श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या स्वामींच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, थोड्या वेळापूर्वीच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ज्यामध्ये एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं प्रकट दिनानिमित्त हे मी तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. खूप फलदायी असं हे पारायण आहे. खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते, आयुष्यामध्ये खूप सारे सकारात्मक गोष्टी हळूहळू आपल्या घडू लागतात ज्यांनी कोणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं आहे. एक दिवसीय असेल, अकरा दिवसीय असेल, कितीही एकवीस असे असो, एकशे आठ असो, वेळोवेळी प्रत्येकाला स्वामींनी काही ना काहीतरी अनुभव दिलेले आहेत, प्रचिती दिलेली आहे. मग प्रकट दिनानिमित्त जर तुमच्याच्याने एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची सेवा झाली नसेल तर मग अशांसाठी खूप छान संधी आहे की सात दिवसांचं तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण नक्की करू शकता. आता सात दिवसांचं का करायचं, कारण प्रत्येकालाच जास्त दिवसांचं म्हणा किंवा एक दिवसीयसुद्धा जमत नाही, कारण बऱ्याच जणांचं लहान बाळ असतं, त्यांना खूप वेळ वाचायला बसणं जमत नाही, किंवा मग जर वयस्कर थोड्याशा व्यक्ती असतील त्यांना करायचं असेल तर त्यांना जास्त वेळ बसणं होत नाही, असं होतं. त्यामुळे मग सात दिवसांचं खूप फायदेशीर ठरतं अशा लोकांसाठी ज्यांची पारायण करण्याची तर इच्छा आहे परंतु त्यांना करता येत नाही आहे काही गोष्टींमुळे. आणि हे पारायण एवढं प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे ना की तुम्ही एकदा केलं तर तुम्हाला अक्षरशः ओढ लागते की कधी मी पुन्हा हे पारायण करायचं. तर कसं करायचं आहे सात दिवसांचं पारायण, अगदी थोडक्यात तुम्हाला मी सांगते, कारण जसं की आपण एक दिवसांचं करतो तसंच आपल्याला सात दिवसांचं सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून छान तुम्हाला उंबरठा पूजन वगैरे करून घ्यायचं आहे. जसं की उंबरठा पूजनचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. उंबरठा पूजन आपल्याला छान करून घ्यायचं आहे. मग सकाळी तुम्ही लवकर उठाल तेव्हा छान आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर झाडलोट, फरशी पुसून घ्यायची, अंगण स्वच्छ करायचं, उंबरठा पूजन करून घ्यायचं, रोजची जी काही तुमची देवपूजा आहे ती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृताची मांडणी करायची आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला सांगते, स्वामीचरित्र सारामृत या म्हणजे या ग्रंथाचं म्हणा, या पोथीचं पारायण करायचं असेल तर मांडणी शंभर टक्के पाहिजेच असं काही नाही. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं, बाळ वगैरे असतं घरामध्ये, वृद्ध व्यक्ती असतात, तर अशांसाठी नाही केली तरीसुद्धा चालेल. आता सात दिवसांचं पारायण करायचं ते कसं करायचं, तर सात दिवसांचं पारायण तुम्ही करणार असाल तर पहिल्या दिवशी आवर्जून खरंच तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची मांडणी करा. जसं जे तुमच्याकडे असेल, खडीसाखर, नारळ, जे काही एखादं फळ, केळी वगैरे असेल, एखादा छानसा पीस घेऊन त्याच्यावरती आपली ही पोथी ठेवून छान अशी पोथीची पूजा करायची अगोदर आणि मग आपल्याला सगळं चालू करायचं आहे. तर कशा कसं आहे की पहिल्या दिवशी मांडणी करा, शेवटच्या दिवशी मांडणी करा. इतर वेळी फक्त तुम्ही वाचन केलं तरी काहीच हरकत नाही. इतर वेळी तुम्हाला जे काही तुम्ही रोज म्हणता ते म्हणायचं आहे. काय काय म्हणायचं आहे तुम्हाला सांगते मी. सात दिवसांच्या पारायणामध्ये काय करायचं, आपली रोजची देवपूजा झाली, पहिल्या दिवस आपण पूजा वगैरे मांडली, तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. जेव्हा सुरुवात कराल तेव्हा पोथीची पूजा करूनच सुरुवात करायची. दिवा लावायचा, छान शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. ज्या दिवशी पारायण करणार असाल, तर सात दिवस करणार असाल, अखंड दिवा लावला तरी काहीच हरकत नाही, खूप छान त्याचे रिझल्ट मिळत असतात. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, पोथीची पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामीस्तवन सुरुवातीला म्हणायचं आहे. प्रत्येक पारायणाचा एकच नियम आहे, स्वामीस्तवन म्हणायचं आहे, अकरा माळी जप करायचा आहे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय वाचायचे आहेत, अध्याय तीन, आणि त्यानंतर सगळ्या शेवटी आपल्याला स्वामींची आरती करायची आहे. मग हे तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता, हे तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. ज्यांना सकाळी फक्त पूजा मांडता येईल, संध्याकाळी वाचलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, क काहीच प्रॉब्लेम नाही. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही फक्त सेवा ही मनोभावी करायची, निर्मळ शुद्ध अंतःकरणाने करायची. कोणाच्याही विषयी आपल्या मनात द्वेष आणि राग, निंदा वगैरे या गोष्टी आपल्याकडे असता कामाच नाही. जेव्हा स्वामी मार्गात पाऊल टाकाल तेव्हा या गोष्टी दहा शंभर कोस आपल्या स्वतःपासून लांब ठेवायच्या. फक्त स्वामी आणि आपण एवढं एकच गोष्ट लक्षात ठेवायची. जे काही आहे ते स्वामी स्वामींमुळे आहे, जे काही स्वामी देणार आहे ते आपल्या चांगल्यासाठी देणार आहे, ते छान भावना ठेवायची, कोणाही विषयी वाईट मनात विचार आणायचा नाही आणि स्वामी सेवेला सुरुवात करायची. ही जी सात दिवसांची स्वामी सेवा आहे किंवा सात दिवसांचं पारायण आहे, तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. जसं की मी एक दिवसीय पारायणाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, संकल्प करायचा आणि त्यानंतर करायला सुरुवात करायची. आता पहिला दिवस झाला असा, दुसऱ्या दिवशी पूजा नाही मांडली तरी चालेल, फक्त दिवा छान लावायचा. त्यानंतर पोथीची पूजा करायची, पोथी पिसावरती तशीच ठेवायची, बाकीची पूजा तुम्ही फळं वगैरे असं काही नाही मांडलं तरी चालेल. कलश तर आपल्या देवघरासमोर असतो, त्यामुळे ते एक तो एक प्रश्न सुटतो. आणि मग स्वामीस्तवन म्हणायचं, अकरा वेळा अकरा माळी जप करायचा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्राचं तुम्ही पाणीसुद्धा बनवू शकता, म्हणजे एका सेवेमध्ये भरपूर सेवा स्वामींच्या होत असतात. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला पाच चार पाच सहा असे अध्याय वाचाय वाचायचे आहेत. मग सात आठ नऊ असे सात दिवसांमध्ये आपले एकवीस अध्याय, रोज तीन अध्याय वाचायचे, सकाळी वाचा संध्याकाळी वाचा, काहीच हरकत नाही. रोजचे तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आणि अगदी सात दिवसांमध्ये खूप छान असं आपलं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होतं. आणि सातव्या दिवशी, आता पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला थोडा थोडासा फरक जाणवायला लागेल. घरातील वातावरण खरंच सांगते मी शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, घरातलं वातावरण पारायणामुळे इतकं बदलतं ना, मी तुम्हाला काय सांगू. अगदी आपल्या नवऱ्याच्या स्वभावामध्ये असेल, घरातील इतरही व्यक्ती असतील, मुलं असतील असतील जेव्हा आपण या गोष्टी करत असतो ना, घरामध्ये धूप दीप दिवा पारायणं वाचन आरत्या, खरंच नकळतपणे सगळ्यांच्या वरतीच संस्कार होत असतात. कारण असं म्हणतात ना की माणूस मरेपर्यंत शिकत असतो. असं नाही की घरातील लहान मुलं मुलंच वेड्यासारखं वागतात किंवा मग चुकतात, मोठी माणसंही चुकत असतात. पण जेव्हा आपल्या घरातलं वातावरण असं भक्तिमय असतं, सेवेमय असतं, तेव्हा नकळत मग सगळ्यांच्या मना मनावरती छान छान असे परिणाम होतात, छान छान असा फरक प्रत्येकाच्या स्वभावामध्ये पडत जातो. तुम्ही एकदा करून पहा, फक्त मी सांगते म्हणून नाही. तुमच्या घरातलं वातावरण बदलल्यानंतर तुम्ही आपोआप मला कमेंट करून सांगाल की नक्कीच प्रत्येकाच्या स्वभावात बदल होतो. खूप छान आपल्या म्हणजे जे अगोदर चुकत वगैरे असतात, ज्यांना समजत नसतं की आपली चूक आहे, आपोआप सगळ्यांचा स्वभाव शांत होत जातात. खूप छान मुलंसुद्धा खूप व्यवस्थित अशी वागू लागतात. आता मुलं आहेत थोडंफार हट्टीपणा करणार, पण वाईट गोष्टी नक्कीच करणार नाहीत. तर म्हणजे अशा प्रकारे छान तुम्ही सात दिवसांचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत करू शकता. तुमच्या डेट्स वगैरे पाहून सुरुवात करा, असं काहीच हरकत नाही. एक दिवसीय करू शकता तुम्ही, तीन दिवसीय करू शकता, काहीच हरकत नाही. जशी सेवा स्वामींच्या जसा वेळ मिळेल तशी करा. कारण स्वामी सांगत नाही की तुमचे कामधंदे सोडा, तुमचे व्यवसाय सोडा, तुमचं जो पैसा येणारा म्हणजे घरामध्ये येतो तो तुमचा संसार सोडा आणि माझी म्हणजे पूजा अर्चा सेवा करा, असं नाही. आपलं सगळं करून मग स्वामींची सेवा केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. कारण स्वामी सेवेने स्वामी सेवा करताय आणि तुमच्या घरामध्ये पैसा येणार आहे असं नाही. आपले प्रयत्न आपल्याला स्वतःला करायचे, फक्त आपली जी म्हणजे थोडक्यात कुवत असते ना त्याप्रमाणे स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे कधीतरी आपल्या बाबतीत एखादी वाईट गोष्ट घडली किंवा एखादं काही संकट आलं तर समजून जायचं की आपल्याकडून कदाचित कधीतरी माग मागे चूक झाली असेल किंवा मग ते आपल्या कर्माचे भोग असतील. आणि स्वामींच्या सोबतीने, स्वामींच्या साक्षीने सगळ्या गोष्टी करा. आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी राहणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करून पहा, तुम्हाला वेड लागेल, कधी पुन्हा हे पारायण करेल असं तुम्हाला वाटेल. तर आता छानसा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.